बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूरच्या शाही दसऱ्यात रंकाळ्यावर होड्यांच्या शर्यतीने रंगला उत्साह. कोल्हापूरच्या ऐतिहासिक शाही दसरा महोत्सवाच्या निमित्ताने रंकाळा तलावाच्या काठावर शनिवारी सायंकाळी पारंपरिक होड्यांच्या भव्य स्पर्धेचा थरार अनुभवायला मिळाला. जिल्हा प्रशासन कोल्हापूर आणि कृष्णाई वॉटर स्पोर्ट्स कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या स्पर्धेने क्रीडाप्रेमींसह हजारो पर्यटक आणि स्थानिक नागरिकांना मंत्रमुग्ध केले. रंकाळ्याच्या नयनरम्य परिसरात झालेल्या शर्यतीने कोल्हापूरच्या सांस्कृतिक आणि क्रीडा वारशाची झलक पुन्हा एकदा अधोरेखित केली. स्पर्धेची सुरुवात जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी झेंडा दाखवून केली. यावेळी सहनिबंधक मुद्रांक बाबासाहेब वाघमोडे, तहसीलदार करमणूक तेजस्विनी पाटील, जिल्हा क्रीडा अधिकारी विद्या शिरस, नितीन धापसे आणि वर्षा नंदकुमार शिंदे उपस्थित होते. स्पर्धेनंतर मान्यवरांच्या हस्ते विजेत्यांना बक्षीस वितरण समारंभही पार पडला. या स्पर्धेत एकूण 9 होड्यांनी सहभाग घेतला होता, ज्यामध्ये तरुण मराठा बोट क्लब सांगलीवाडीने प्रथम क्रमांक पटकावला. त्यांना 25,000 रुपये रोख, निशाण आणि चषक देऊन गौरवण्यात आले. द्वितीय क्रमांक युवा शक्ती बोट्स क्लब कवठे सारी यांनी मिळवला आणि त्यांना 21,000 रुपये, तर तृतीय क्रमांक डिग्रज बोट्स क्लब कसबे डिग्रज यांना मिळाला. त्यांना 15,000 रुपये बक्षीस मिळाले. चौथा क्रमांक 11,000 रुपये सप्तर्षी बोट्स क्लब कवठे पिरान आणि पाचवा क्रमांक 9,000 रुपये पारितोषिक न्यू शानदार बोट्स क्लब समडोळी यांना प्रदान करण्यात आले. विशेष म्हणजे सहभागी सर्व संघांना प्रत्येकी 5,000 रुपये रोख व निशाण, चषक व प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. या स्पर्धेचे यशस्वी समन्वय वर्षा नंदकुमार शिंदे यांनी केले.
तर पंच म्हणून दीपक हरगुडे, पांडुरंग पाटील, सचिन दगडे, महेश जमादार, धनंजय भिसे, ज्योतिराम जमादार, सौरभ पाटील, प्रदीप तोरणे आणि शुभदा खोत यांनी जबाबदारी सांभाळली. रंकाळ्याच्या काठावर लाटांशी झुंजणाऱ्या या होड्यांनी उपस्थित प्रेक्षकांचा उत्साह द्विगुणित केला.